नमस्कार मित्रांनो, हा आपला चना आहे. तुमचा काय म्हणते चना? आज दिनांक 28 जानेवारी 2026 आपल्या हरभऱ्याला झालेले आहे 77 दिवस झालेले आहे. आजचा 77वा दिवस आहे आणि आपलं पाणी सुरू आहे. हे बघा, म्हणजे आजची तिसरी शिफ्ट आहे. दिवसा सोमवार, मंगळवार, बुधवार अशी दिवसाची लाईट असते, सकाळी 8:45 ते 4:45पर्यंत. आणि आजच म्हणजे बुधवार, गुरुवार, शुक्रवार, शनिवार ही रात्रीची असते. रात्रीची 11:45 वाजतापासून तर मग सकाळी 7:45पर्यंत. हे बघा, असे आपण पाणी द्यासाठी असे हे केलेले आहे. मी तुम्हाला या आधीच्या व्हिडिओमध्ये सुद्धा तुम्ही पाहिले असाल की आपण पाणी द्यासाठी असे स्पेशली असे म्हणजे तास या बाजूचं या बाजूला आणि या बाजूचं या बाजूला असं केलेले आहे. म्हणजे यावर पाय पडून आपले हे हरभरे जे आहे घाटे हे आपले फुटू नये म्हणून आपण अशा प्रकारचे हे केलेले आहे. हे बघा, हा असा तिरपट गेलेला आहे. आणि आपण दोन पायपावर म्हणजे दोन पाईप हे अंतर ठेवलेलं आहे आणि दोन दोन पायपावर हे असे जे आपण झाडं आहे, तासा आहे, हे बाजूला केलेले आहे. आणि दोन पाईप असं दोन म्हणजे दोन ज्या लाईनी आहे या दोन लाईनीमधलं अंतर आपण दोन पाईप ठेवलेलं आहे, म्हणजे 40 फूट. हे बघा, हे इथून गेलेलं आहे. हे बघा, असं दोन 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 पाईप म्हणजे असं 40 फुटावर आपण अंतर केलेलं होतं. हे बघा, काही ठिकाणी पाणी खराब, तिथून पाणी जाते. अशा प्रकारे आपण दोन दोन पाईप टाकलेला आहे आणि या दोन दोन लाईनमधलं दोन पाईप अंतर आहे आणि सिंगल पाईपवरच एक नोझल आहे. हे बघा, असे आपण 16 नोझल लावलेले आहे, तुम्हाला दिसत असतील 16 नोझल. 7.5ची मोटर आहे आपली, प्रेशर खूप दूर जाते. या लाईनचं अंतर त्या लाईनला असं मिळते ते, म्हणजे 2 फूट 2 1.75 पाईप अंतर हे त्या मोठ्या धारीचं जे पाणी आहे ते फेकते.
अशा प्रकारे आपण 2 पाईपचं अंतर 2 लाईनमधलं आणि एक सिंगल पाईपवर नोजल असं आपण 2-2.25 घंटे 2-2.25 तास असं पाणी आपण चालू आहे आपलं. आणि हे बघा आपला हरभरा कसा आहे, हे बघा कसं आहे, हे बघा कसं आहे, घाटे कसे आहे आपले. या घाट्याला वरचे भरण्यासाठी आणि वरचे जे आता सिंगल आपला 76 दिवस सुरू आहे, 76 दिवसात हे दाणे यामधले भरून आणि वरचा जो सिंगल हे आता असे घाटे आहे, हे जे बारीक बारीक घाटे आहे, हे बारीक घाटे, हे असे फुलं, हे ते हे टिकण्यासाठी जर ओलावा पुरला नाही तर हे जे घाटे आणि म्हणजे ते फुलं आहे हे गळून पडतात. ते भरून यासाठी आणि शेवटचं जो फुल आहे हे घाटा बनण्यासाठी यासाठी त्याला ओलावा पाहिजे. त्यामुळं आपण या 76व्या दिवसापासून आपण पाणी सुरू केलेलं आहे. म्हणजे आज 76वा दिवस आहे, 76-77वा दिवस आपण 3 दिवस झाले पाणी सुरू केलेलं आहे. हे बघा इथं आपण पाणी दिलेलं आहे आणि जास्त नाही, फक्त ओलावा हे घाटे जे आहे हे घाटे भरून यायसाठी म्हणून आपण ओलावा तयार करतो आहे. पाणी साचू देऊ नका, पाणी जेव्हा तुम्ही द्या तेव्हा पाणी साचू देऊ नका, कारण पाणी जर जास्त दिलं तर वर शेंड्याला जे फुलं आहे, 1-2 जे फुलं राहिलेले आहे हे फुलं गळून पडतील, त्याच्यामुळं जास्त पाणीही देऊ नका. हे बघा आता ही जी रो आहे म्हणजे हे जे स्प्रिंकलर सुरू आहे या स्प्रिंकलरपासून हे जे याच्या आधी जे दिलेले रो आहे इथपर्यंत हे 2 पाईप अंतर आहे, म्हणजे 40 फूट अंतर आहे. आणि पहा तिथून त्या स्प्रिंकलरचं पाणी आपल्या इथपर्यंत येते. हे बघा हे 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 बघा आहे, म्हणजे 40 फूट पाणी आपल्या नोजलचं 40 फूट पाणी फेकते आहे, म्हणजे पाण्यावर पाणी चाललं आहे त्याचं. म्हणूनच आपण जास्त नाही. आणि सिंगल पाईपवर लावण्याचा म्हणजे हेतू असा आहे, उद्देश असा आहे की कुठलंही म्हणजे असं कोपरा सुटू नये पाण्याविना. नाहीतर कसं आहे, जिथलं ज्या ठिकाणी पाणी गेलेलं नाही ह्या शेवटचा हा वेळ अशी आहे 70-80 दिवसाचं 90 दिवसाचं पाण्याचं नियोजन एवढं म्हणजे काटेकोर करावं लागते की पाणी प्रत्येक ठिकाणी पोहोचलं पाहिजे, प्रत्येक कोपऱ्यावर पाणी पोहोचलं पाहिजे. त्यामुळे बघा हा आता ते तिथून त्या ठिकाणाहून सुटलं की या ठिकाणी पाणी येणार आहे, या ठिकाणी आलं की हे बघा या ठिकाणी पण पाणी येत आहे, एवढं प्रेशर आहे याला. 750 मोटर आहे हे बघा हे इथून म्हणजे 35-33 फूट पाणी उडते, कारण 750 मोटर आहे म्हणून. आणि आपण जास्त नाही 2-2.25 घंटा असंच ठेवणार आहे आपण ही शिफ्ट.
आपला हा उद्देश आहे. अजूनही काही काही ठिकाणी हे बघा फुलं आहेच. बघा, मी तुम्हाला दाखवतो. पहा कसे घाटे आहे आपले. या ठिकाणी 3 फवारे झाले आहे. 3 फवारे म्हणजे माराचं उद्देश म्हणजे आता हे जे 8 दिवसाच्या आधी भरपूर आभाळ येत होतं, पाण्याची शक्यता सांगितली होती, त्यामुळे आपल्याकडे फंगीसाईड आधीच होतं. आपण जे जे फंगीसाईड होतं तेच मारलेलं आहे. फक्त आपण त्यामध्ये 05234 हे खत मारलं, म्हणजे जे बारीक बारीक दाणे आहे ते लवकर भरून यासाठी म्हणून आपण ते खत मारलं. आणि बोरॉन फुलगळ होऊ नये म्हणून आपण त्यात बोरॉन मारलं. आणखी आता हे जे आभाळ आहे, हे आभाळ आपण 2-3 दिवस हे डुंगं जे आहे हे पाणी देऊन घेऊ. हे बघा, पाणी इथपर्यंत येते, पाणी देऊन घेऊ आणि लगेच आपण यावर फवारा मारू. म्हणजे 8-15 दिवस आपण या डोंग्याला पाणी होऊन दिलं जाते. फवारा होऊन 8-15 दिवस झालेले आहे, म्हणूनच आपण लगेच देऊन देऊ, कारण जास्त उशीर होता कामा नये. हे जे घाटे आहे आपले, हे घाटे भरण्याच्या अवस्थेत आहे. आणि हे बघा, जेव्हा हा घाटा असा दबतो, बघा, जेव्हा हा घाटा असा दबतो तेव्हाच या ठिकाणी फवाऱ्याची आवश्यकता असते. म्हणजे आपण त्या ठिकाणी 0-0-0 50 मारा की 13-0-45 मारा, काहीही मारलं तरी चालते. पण शक्यतो जर तुम्ही पाणी दिल्यावर जर मारत असाल तर 0-0 50च मारा, कारण 0-0 50मध्ये सल्फरची पण मात्रा असते आणि पोटॅशची पण मात्रा असते. आणि 13-0-45 जर मारलं तर 13-0-45मध्ये नत्राची पण मात्रा असते आणि पोटॅशची मात्रा असते. या ठिकाणी आपण पाणी दिलं असल्यावर नत्राची तशी काही आवश्यकता नसते, कारण नायट्रोजन जो वातावरणात आहे तोच हे पाणी घेऊन, स्प्रिंकरचं पाणी घेऊन खाली येते. त्याच्यामुळं 13-0-45 नाही मारलं आणि 0-0 50 मारलं तर अतिउत्तम, म्हणजे आपलं सल्फर पण आपल्या पिकाला मिळून जाते. जर दिलं नसेल तर आपण याआधी आपण दिलेलं नव्हतं म्हणून आपण 0-0 50च मारणार आहोत. अशा प्रकारे आपलं पाण्याचं नियोजन सुरू आहे. हे शेवटलं पाणी आहे. या डोंग्याला आपलं हे तिसरं पाणी आहे आणि त्या डोंग्याला आपलं वरच्या डोंग्याला जे तिकडून सडकीकडून आहे त्या डोंग्याला आपलं चौथं पाणी राहील ते, कारण त्या ठिकाणी आपण मधात एक पाणी दिलं होतं फुल यायच्या आधी, म्हणून त्या डोंग्याला थोडंसं आपण पाणी लेट करू. आणि या डोंग्याला आपण 75 दिवसापासून पाणी सुरू केलेलं आहे. असं आपलं मित्रांनो नियोजन आहे पाण्याचं. 2 दिवसात ही पाणी देणं होऊन जाईल, त्यानंतर आपण फवाऱ्याचं नियोजन करू. अशा प्रकारे आपला हा.